seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. शक्ती चक्रीवादळाचं आता डिप्रेशनमध्ये रूपांतर झालं असून डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये हलक्या स्वरूपात सक्रिय आहे. उत्तर भारतातील पाऊस आणि राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र उत्तरेकडून पाऊस उघडला आहे. परंतु मी रात्री दिलेल्या व्हिडिओतील अंदाजानुसार महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. मुख्यत्वे करून महाराष्ट्रातला पाऊस उघडला आहे, परंतु जे वातावरण दक्षिण भारतात तयार होतं आहे अगदी कर्नाटक, केरळ, तामिळनाडूपर्यंत, तर ते काही अंशाने महाराष्ट्राच्या दक्षिणी जिल्ह्यांमध्ये म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, सांगली, सातारा या भागात थोडा परिणाम करते आणि महाराष्ट्रातील दक्षिणी पट्ट्यात ढगाळ परिस्थिती देखील निर्माण होते. त्यामुळे थोडा हा प्रभाव हलकासा राहील, मात्र महाराष्ट्रात आठवडाभर फारसा पाऊस राहणार नाही अशा प्रकारचा अंदाज आपला आहे. आपण गेल्या काही व्हिडिओमध्ये हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की सव्वीस तारखेपासून आठ तारखेपर्यंत म्हणजे जवळपास बारा दिवस उत्तरेला आणि जवळपास चौदा दिवस गुजरात बाजूला म्हणजेच पश्चिमेला मान्सूनची प्रगती होऊ शकलेली नाही. परंतु तसा आता पाऊस मध्य भारतामध्ये, उत्तर भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये देखील उघडला आहे. त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला तशी कुठलीही अडचण नाही आहे. जी एफ एस मॉडेलने थोडं सिंधुदुर्ग आणि सातारा, कोल्हापूरच्या भागात ढगाळ परिस्थिती, एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाचा अंदाज दिला आहे. सिंधुदुर्गमध्ये थोडं वातावरण दहा तारखेला दाखवलं आहे. अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. सोळा तारखेला थोडं विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण पावसाचं वातावरण तयार होतं आहे. त्यामुळे आपण सोळा, सतरा, अठरा महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिला आहे. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शननुसार देखील आपण धावता अंदाज घेत असतो. आपण जर या ठिकाणचा एकत्रित अंदाज बघितला तर महाराष्ट्रातील काय परिस्थिती आहे, तर आपण बघतो की जवळपास अकरा तारखेपर्यंत किंवा बारा तारखेपर्यंत थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरचा भाग जर अपवाद सोडला किंवा थोडाफार पंधरा तारखेला आपण विदर्भाच्या काही भागात बघतो थोडा परिणाम होतोय. मात्र आपल्याला असं लक्षात येतं की सोळा, सतरा, अठरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात बऱ्याच अंशाने ढगाळ परिस्थिती आणि हलक्या पावसाचं वातावरण तयार होत आहे. त्यामुळे आपण एकूणच स्पष्टपणे बघतो की वातावरणी बदल होत आहेत, मात्र ते दक्षिणेला होत आहेत आणि मुख्य पावसाचं केंद्र हे दक्षिणेला या ठिकाणी तयार होत आहे. शिवाय हा संपूर्ण ईशान्य मान्सूनचा दायरा आहे, त्यामुळे थोडंफार ईशान्य मान्सूनचंच वातावरण तेवीस तारखेच्या दरम्यान भारताच्या इतर भागात सरकण्याची शक्यता आहे. तसा मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला इथे काही अडथळा नाही. पुढील दोन तीन दिवसामध्ये मान्सूनची संपूर्ण माघार जाहीर केली जाऊ शकते. आपण बघतो महाराष्ट्रातला पाऊस उघडला आहे, मात्र थोडं कोल्हापूर, स सांगली आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या साताऱ्याच्या भागात ढगाळ वातावरण आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. तीच परिस्थिती थोडीफार फरकाने ढगाळ परिस्थिती सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि गडचिरोलीमध्ये असणार आहे दहा तारखेला. अकरा तारखेला विशेष पावसाळे वातावरण नाही. बारा तारखेला विशेष वातावरण नाही. तेरा तारखेला महाराष्ट्रात पाऊस नाही आहे. चौदा तारखेला थोडं गडचिरोलीकडून ढगाळ वातावरण व्हायला सुरुवात होणार आहे. पंधरा तारखेला थोडं विदर्भाच्या दिशेने पावसाचा अंदाज आहे. सोळा तारखेला महाराष्ट्रात पुन्हा पावसाचा अंदाज आहे आणि हा दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण असा अंदाज असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पाऊस विरळ स्वरूपात होईल. या पावसामध्ये फारसा जोर नाही आहे, तरी देखील मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. साधारण ही सोळा, सतरा, अठरा वातावरण राहील. अठराला थोडं नाशिक जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे किंवा पुणे, सातारा, सांगलीमध्ये पावसाचा अंदाज आहे. एकोणीसलाही वातावरण कमी होईल. वीसलाही पावसाचा अंदाज नाही. एकवीस तारखेला मात्र पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात पावसास अनुकूल वातावरण तयार होतंय, मात्र हे ईशान्य मान्सूनचं वातावरण आहे. आणि आपण बघतो की दिवाळीच्या काळात पाऊस फटाके वाजवणार हा आपला अंदाज आपण यापूर्वी दिला होता. त्यामुळे भारताच्या अनेक भागात यावर्षी ईशान्य मान्सून सक्रिय राहील असा अंदाज आहे आणि हे वर्ष त्या दृष्टीने नवीन ठरण्याची शक्यता आहे. म्हणजे बावीस तेवीस तारखेला देखील महाराष्ट्रातच नव्हे तर मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, झारखंडपर्यंत हे पावसाचं वातावरण सरकणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जिल्ह्यांमध्ये म्हणजे खास करून सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, अहिल्यानगर, नाशिक, ठाणे, पालघरमध्ये देखील पावसाचा अंदाज आहे.
मात्र हे दूरचं वातावरण आहे. ईशान्य मान्सून तसा फार प्रभावी नसतो महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे पुढच्या वातावरणात बदल होऊ शकतो. आपण तीन टप्प्यात अंदाज बघणार आहोत या मॉडेलमध्ये. या मॉडेलमध्ये आपल्याला पंधरा तारखेपर्यंत पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये केवळ गडचिरोली आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये, थोडं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दिसते पंधरा तारखेपर्यंत. सोळा ते अठराच्या दरम्यान आपल्याला जे पावसाचं वातावरण दिसतंय ते नाशिकच्या काही भागामध्ये किंवा बीड, अहिल्यानगर, लातूर, सो धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी पूर्व, सातारा, पुणे आणि अहिल्यानगर पश्चिम भागात किंवा छत्रपती संभाजीनगर दक्षिण भागात, जालन्याच्या दक्षिणी भागात पावसाचा अंदाज आहे. मात्र मी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे हे पावसाचं वातावरण किरकोळ आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल, तोही सर्वत्र होणार नाही, काही भागात होईल. पुन्हा आपण बघतो एकोणीस तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये विशेष पावसाळी वातावरण नाही, थोडं सोलापूर दक्षिण भागात पावसाचा अंदाज आहे. मात्र हाच अंदाज आपण जर तेवीस तारखेपर्यंत पुढे सरकवला तर मग महाराष्ट्रात बऱ्याच भागात पुन्हा पावसाचा अंदाज तयार होतोय, त्यामुळे हा ईशान्य मान्सूनचा प्रभाव असणार आहे. आज नऊ तारखेला मॉडेलनुसार कोल्हापूर, सांगलीच्या काही भागात आणि सिंधुदुर्गच्या भागात किंवा रत्नागिरी पूर्व भागात पावसाचा अंदाज आहे. थोडाफार दक्षिण साताऱ्यात पाऊस असू शकतो. दहा तारखेला पावसाचा अंदाज नाही. दहा, अकरा, बारा, तेरा पावसाचा अंदाज नाही आहे महाराष्ट्रामध्ये. मात्र चौदा तारखेला थोडं गडचिरोली, चंद्रपूरच्या दक्षिणेला पावसाचा अंदाज आहे. पंधरा तारखेला थोडं लातूर, सोलापूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात पूर्व भागात पावसाचा अंदाज आहे. सोळा तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी ढगाळ परिस्थिती, भाग बदलत पाऊस. अहिल्यानगर पश्चिम, पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी पूर्व भागात, कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज आहे सोळा तारखेला. कोकणात पाऊस नाही आहे, लक्षात ठेवा. थोडं नाशिकच्या पश्चिमी भागात, अहिल्यानगर पश्चिम, पुणे पश्चिम, साताराच्या बऱ्याच भागात, सांगली पश्चिम, रत्नागिरी पूर्व आणि कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज सतरा तारखेला आहे. अठरा तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. एकोणीसलाही उत्तर महाराष्ट्रात थोडं वातावरण असू शकतं. वीस तारखेला तसं पावसाचं वातावरण नाही आहे, परंतु एकवीसपासून पुन्हा नवीन वातावरण ईशान्य मान्सूनचं तयार होतं आहे. त्यामध्ये सांगली पूर्व, सातारा पूर्व, लातूर पूर्व, नांदेड पूर्व या भागात पावसाचा अंदाज आहे. थोडा पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहे.
बावीस तारखेला हे वातावरण महाराष्ट्रभर पसरण्याची शक्यता आहे. आणि मी असं सांगितलं होतं की दिवाळीच्या काळात मेघगर्जनेसह फटाके वाजतील, तर पावसाचा अंदाज बावीस तारखेपासून सुरू होतोय. आत्ताच्या अंदाजानुसार महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये तेवीस तारखेला पाऊस असणार आहे. त्यामुळे अवकाळी पावसाचं म्हणा किंवा ईशान्य मान्सूनच्या पावसाचं म्हणा, वातावरण आपल्याला बावीस तेवीसलाही महाराष्ट्रात जाणवणार आहे. त्यामुळे यापूर्वी जी उघडीप आहे त्या काळात आपले पीक काढून ते तयार करून झालं पाहिजे. कुठल्याही प्रकारची अडचण आपल्याला येता कामा नये आणि शेतं तयार करून ठेवायची तर रब्बीच्या पिकांच्या तयारीसाठी जसंही हा पावसाचा फेज जाईल तसं आपल्याला रब्बीची पेरणी करण्याकरता अनुकूल वातावरण तयार होणार आहे. आपण बघतो दक्षिणेला दोन कमी दाब तयार होत आहेत. एक कमी दाब हा चेन्नईच्या दरम्यान तयार होतो, तर दुसरा दक्षिण कर्नाटक केरळच्या दरम्यान तयार होतो. आणि या दोन्ही मध्ये जी ट्रप तयार होणार आहे त्यामुळे केरळ, तामिळनाडू आणि कर्नाटकच्या दक्षिणी भागात रायलसीमामध्ये मुसळधार पाऊस होईल, परंतु याचा परिणाम महाराष्ट्रापर्यंत पोहोचतोय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.